ओम साईराम मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अश्विनी लेडिज टेलर. तर सर्वात आधी मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. तर हा ब्लाऊज पीस जो आहे तो माझ्या कस्टमरचा आहे आणि खूप सुंदर 250 रुपयामध्ये तुम्हाला हा blouse piece all Maharashtra, out of Maharashtra घरपोच मिळणार आहे, बुकिंग केल्यानंतर 5 ते 6 दिवसामध्ये. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज पीस आज आपल्याला कटिंग करायचा आहे. तर 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि अस्तर घेतलेला आहे 90 सेंटीमीटर, फुल बाही आहे आणि सगळं कटिंग म्हणजे पेपर कटिंगपासून ते ब्लाऊज कटिंगपर्यंत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंप्लीट बघा आणि मैत्रिणी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, पेपर कटिंग करायचं आहे आणि पेपर कटिंग करताना मागील पुढील दोन्ही भाग आपल्याला सोबत काढायचा आहेत बरं का. तर बघा, मी पेपर घेतलेला आहे, पेपरची डबल घडी घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची टाकायची. तर आता मी तुम्हाला ब्लाऊजची मापे जी आहे ती स्क्रीनवरती देत आहे, ठीक आहे. तर पूर्ण उंची जी आहे ती आहे 14. मग आपल्याला काय करायचं असतं, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं असतं, म्हणजे 15 इंच उंची घ्यायची असते. त्यानंतर जिथं आपली उंची आलेली आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर टाकायचं असतं. तर 5.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. डायरेक्ट शोल्डर आपलं 5.5 इंच सांगितलेलं आहे मी. त्यानंतर जिथपर्यंत शोल्डर आले तिथून खाली काय करायचं, आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं. तर मुंडा किती, मुंडा आहे आपला 6 इंच. तर 38 साईजला 6 इंच आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं असतं. आता तेच 6 इंच आपण इकडे टाकून घेऊया, म्हणजे आडवी आपल्याला छातीची घडी टाकायला सोपं जातं. तर मैत्रिणींनो बघा, आता मी असा टेप पकडला. आता आपली छाती किती आहे, 38. तर 38चा चौथा भाग किती होतो, 9.5 इंच. तर पहा, इथं 9.5 इंचपर्यंत आपण लाईन मारून घेतली. त्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं, 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, हे पहा असं, ठीक आहे. त्यानंतर आता ही जेवढं घडी होती आपली पूर्ण टोटली घडी किती आहे ती चेक करायची आणि त्यातून अर्धा इंच वजा करायचं आणि कमरेची घडी टाकून घ्यायचं, हे पहा असं. आणि जे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे त्या लाईन मी मारून घेतल्यात, हे पहा असं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता जर तुम्ही कमरेची घडी तशी नाही टाकली तरी हे पहा असं टाकू शकता. कमरेचा चौथा म्हणजे आपली कमर 32 आहे तर 32चा चौथा 8, पाठीचे टक्स 1 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर बरोबर घडी येत असते ही. त्यानंतर आता आपण काय करूया, मागच्या आणि पुढच्या मुंड्याचे दोन्ही आकार इथे देऊया, कारण आपण दोन्ही भाग इथे सोबत काढतोय, मागचा आणि पुढचा. तर पहा, मागच्या मुंड्याचा आकार आपल्याला 1.5 वरती द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे. असं क्रॉस माप टाकून घ्यायचं, ठीक आहे. तर जिथं काटकोन तयार झालाय तिथून आपल्याला क्रॉस हे माप टाकून घ्यायचं असतं. त्यानंतर काय करायचंय पहा, आता इथं पेन जो आहे तो रंगीत पेपर असल्यामुळे पेनने उघडलेलं दिसत नाहीये. तर बघा, आता 6 इंच आपला मुंडा होता की नाही, त्याचं सेंटर काढून घ्यायचा उभ्या लाईनचा आणि तिथून मग काय करायचं, पुढच्या आणि मागच्या मुंड्याला गोल आकारामध्ये शेप देऊन घ्यायचा, हे पहा अशा पद्धतीने, ठीक आहे. हे पहा असं मागच्या मुंड्याला आकार दिला मी, आता हा पुढच्या मुंड्याला. हे रंगीत पेपर असल्यामुळे जास्त असं क्लिअर येत दिसत नाही इथं.
ओके, त्यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला 2.25 इंच, हे पहा असं. आणि इथं आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे, तर पुढचा गळा आहे 6, त्यामध्ये अर्धा इंच 6.5. त्यानंतर इथे गळा रुंदी टाकून घ्यायची आहे तेवढी आणि ही लाईन मारून घ्यायची, हे पहा असं. त्यानंतर क्रॉसमध्ये 0.75 टाकायचं आणि गोल गळ्याला आकार द्यायचा. तर मागचा गळा आपल्याला नंतर काढायचा आहे. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता काय करायचं बघा, आपल्याला क्रॉस पट्टीचं माप काढायचं आहे. तर बघा खालून वरती 2.5 इंचावरती एक लाईन मारून घ्यायची, म्हणजे खून करून घ्यायची, आणि इकडे पण 2.5 इंचावरती, आणि ती अडीच अडीच इंच जे आहे ते आपल्याला आडवी लाईन मारून घेतली आणि गळ्याच्या बाजूकडून परत एकदा आपण 1 इंच वरती टाकलं आणि क्रॉसपट्टीला आकार दिला. तर खूप सुंदर आपली ही क्रॉसपट्टी इथं तयार झाली. आता जी आपली आडवी लाईन होती की नाही त्याचं सेंटर काढून घ्यायचा. हे पहा असं टेप दुमडला मी आणि एक सेंटर काढून घ्या. आता आपल्याला इथं कटोरीला आकार द्यायचा आहे ना, तर छान असा आकार येण्यासाठी आपल्याला हे 3 पॉईंट काढायचे. तर पहिला पॉईंट आपला क्रॉसपट्टीवरचा, दुसरा पॉईंट बघा मुंड्याच्या तिकडून 2 इंचावरती असं क्रॉसमध्ये, हे पहा असं. त्यानंतर इकडच्या बाजूने 1 इंच गळ्याच्या बाजूकडून. आता हे 3 पॉईंट आपल्याला काय करायचं, कटोरीला आकार देऊन घ्यायचे. तर बघू शकता खूप सुंदर असा आपला कटोरीला आकार सुद्धा इथं आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशीच पद्धत वापरा आणि कटोरीला आकार द्यायला शिका. त्यानंतर शोल्डर उतरत असेल तर गळ्याची जी लाईन होती आपली उभी तिथे 0.25 इंच खाली शोल्डर उतार देऊन घ्यायचं. हे मी नेहमी प्रत्येक पेपर कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. आता इथं बघा मागचा मुंडा जो होता आपला आकार तो कटिंग केला आणि जे पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन होतं तिथून कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही भाग जे आहेत ते वेगवेगळे करायचे आहेत. हे पहा इथं आपला मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो वेगवेगळे झालेला आहे, कारण आपण घडी कटिंग केलेली आहे. हे पहा बघू शकता. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, मागचा गळा काढून घ्यायचा आहे. तर मागच्या गळ्यासाठी आपल्याला गळा रुंदी सर्वात आधी टाकायची आहे 2.25 आणि आपला जेवढा गळा असेल तेवढा, आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचा. इथं 9 इंच आहे तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंच जास्त घेणार आहे. तर 9.5 इंच मागचा गळा टाकलेला आहे. गळा रुंदी इथं मी वाढवलेली आहे, 3 इंच घेतलेली आहे आणि गळ्या चौकोनी काढून घेतला आहे. आता इथं आपण काय केलं, क्रॉसमध्ये 0.75 टाकलं आणि गोल गळ्याला आकार देऊन घेतला. तर हा झाला गोल गळा. आता आपण पाठीचे टक्स बघूया. तर मैत्रिणीने पाठीच्या टक्सची रुंदी 4.5 इंच ठेवायची आणि टक्सची उंचीसुद्धा 4.5 इंच ठेवायची आहे. साईडने अर्धा अर्धा इंचाचं माप टाकून घ्यायचं आणि असं आपल्याला काय करायचं, क्रॉसमध्ये शिलाई मारायची असते. आता हे कटिंग करायचं नाही आपल्याला, काय हे असंच ठेवायचं, फक्त शिलाई टक्स मारताना शिलाई मारायची असते क्रॉसमध्ये. आता आपल्याला इथं गळा मी कटिंग करणार नाही, हा गोल गळा आहे. तुम्हाला इथं वेगवेगळ्या गळ्याचे आकार द्यायचे असतील तर तुम्ही चौकोनी गळा काढायचा आणि त्यानंतर वेगवेगळ्या गळ्याचे आकार द्यायचे असतात. त्यानंतर इथं बघा आता आपण पुढचा जो आकार होता मुंड्याचा तो कटिंग केला. त्यानंतर गळा कटिंग केला पुढचा, त्यानंतर क्रॉसपट्टी कटिंग करून घेत आहे आणि त्यानंतर कटोरी आणि मुंडा जो होता तो कटिंग करून घेतला. तर हे दोन्ही पार्ट तयार आहेत. आता ही छोटी जी कटोरी आहे ती आपल्याला कटोरी वाढवायची आहे. आता मी एक्स्ट्राचं जे पेज होतं ते घेतलेलं आहे आणि त्यावरती ही कटोरी जशी आहे तशी आखून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे तर कितीने वाढवायची, 38 साईजची कटोरी कितीने वाढवायची, तर बघा इथं आपल्याला अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि इकडे पण अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे असं वरती. त्यानंतर बघा ह्या दोन्ही साईडला आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर 38 साईजची कटोरी आपल्याला वाढवायची आहे 1.5 इंचानी. आता कोणत्या साईजची कटोरी कितीने वाढवायची त्याचा पण स्पेशल व्हिडिओ आपला आहे चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. तर दोन्ही साईडने आपण 1.5-1.5 इंचानी वाढवलेलं आहे आणि आता काय करायचं, तिथून इथपर्यंत तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. पाशी आडवी लाईन झालेली आहे. आता आडव्या लाईनचा परत एकदा आपल्याला काय करायचं, सेंटर काढून घ्यायचं आहे. हे पासा म्हणजे मध्ये दोन्हीकडे सेम सेम अंतर. त्यानंतर तिथून सरळ खाली आपल्याला 1.5 इंचावरती माप घ्यायचं आहे. आता हे 1.5 इंच जे घेतलं आत्ताचं ते आपल्याला कोणत्याही साईजला सेमच घ्यायचं. आता आपल्याला तिरक्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. हे पहा इथून इथपर्यंत आपण लाईन मारून घेतली. आता त्यानंतर इथून इथपर्यंत मारायचे आहे आणि त्यानंतर इथून इकडे. ठीक आहे, आता इथे आपल्याला गोल कटोरीला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता जे 1.5 इंच आपण बाहेर काढलं होतं तिथपर्यंत आपल्याला कटोरीला अगोदर डॉट डॉटमध्ये आकार दिला, त्यानंतर गर्दमध्ये दिलेला आहे. आता ही झाली आपली फुल कटोरी तयार. आता आपण ही बाहेरचं बाहेरचं जे आपण कटोरीला आकार दिला होता ते कटिंग केलं आणि ज्या क्रॉस लाईन मारल्या होत्या आपण साईड साईडनी बाहेरून त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपली फुल कटोरी इथं तयार आहे. तर गळासुद्धा खूप सुंदर आलेला आहे मैत्रिणींनो. हे पहा बघू शकता 38 साईजची आपली फुल कटोरी तयार आहे. आता आपण टक्स बघूया. तर टक्स बघण्यासाठी काय करायचंय, हे पहा अशी घडी घालून घ्यायची आहे. जे आपण दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच वाढवलं होतं ना ते दोन्ही पॉईंट एकावरती एक ठेवायचे. इथं जर क्रॉस आला असेल तर ते कट करून घ्यायचं. अगदी क्रॉसमध्ये पाव इंच, पाव इंचपेक्षा थोडंसं कमी निघतं ते कट करून घ्यायचं. त्यानंतर बघा इथं 1.5 इंच टकची रुंदी आणि टकची उंची 2.5 इंच आणि असा टक्स मारायचा असतो. आता इथं मी तुम्हाला घडी घालून दाखवते. हे पहा असं तर खूप सुंदर आपली 38 साईजची गोल कटोरी इथं तयार आहे. अशीच आपल्या कापडावरती सुद्धा निघत असते मैत्रिणींनो. पेपर कटिंग परफेक्ट आलं ना की तुमचं ब्लाऊज कुठेही चुकत नाही. तर 38 साईजची कटोरी बघू शकता खूप सुंदर. आता हा पेपर जो होता घडी पडलेला होता त्यामुळे असं मध्ये चुरगळलेला आहे. आता आपण काढूया बाही. तर फुल बाही आहे मैत्रिणींनो. फुल बाही कशी काढायची बघा. तर घडीची बाजू जी घेतलेली आहे घडीच्या बाजूवरती आपल्याला बाही उंची प्लस 1 इंच टाकायचं आहे. अस्तरची बाही आहे त्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा घेतले उंचीमध्ये. त्यानंतर असं घडी किती घ्यायची आपल्याला बाहीची, तर छातीचा चौथा, कटोरी ब्लाऊजची बाही आहे ना त्यामुळे आपल्याला डायरेक्ट छातीचा चौथा इथं अशी घडी घ्यायची आहे आणि ही लाईन मारून घेतलेली आहे मी. हे पहा असं.
ठीक आहे. आता आपली 10 इंच बाही उंची आहे. 10 इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, 3.5 इंच. तर कोणत्या साईजची बाही म्हणजे बाहीची उंचीनुसार कॅप हाईटमध्ये पण बदल होत असतो मैत्रिणींनो, त्याचा पण स्पेशल व्हिडिओ आहे आपला. तर बघा आतमध्ये 1 इंच घेतलं, त्यानंतर इथे पण आपण 1 इंच घेतलेलं आहे. आता 1-1 इंच जे घेतलं आहे आपण ते तिरकी लाईन मारून घेतलं, त्यानंतर तिरक्या लाईनचा सेंटर काढला हे पहा असं, आणि सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा इंच, खालच्या बाजूला अर्धा इंच असं माप टाकून घेतलं. हे माप टाकल्यानंतर काय होतं, बाहीला आकार द्यायला सोपं जातं. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, जो पाठीमागील जो आकार होता बाहीचा तो अगोदर देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर जो पुढे आकार येत असतो आपला बाहीचा तो द्यायचा आहे. तर बघू शकता खूप सुंदर आपले एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डायरेक्ट कुठेही न चुकता न अडथळता मी आकार देऊन दाखवलेले आहेत. आता इथे 1.5 इंच टाकलेले आहे आतमध्ये आणि क्रॉस लाईन कॅप हाईटपासून मारलेली आहे. आता आपण कटिंग करत आहोत. तर जो पाठीमागील बाहीचा मुंड्याचा आकार होता तो कटिंग केला, त्यानंतर क्रॉस लाईन मारली होती ते कटिंग केलं. आता आपण घडी ओपन केलेली आहे आणि आता जो पुढचा बाहीचा मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करत आहोत. तर बघू शकता खूप सुंदर असा आपला बाहीचा आकार सुद्धा इथं आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळं पेपर कटिंग केलेलं आहे. तर पेपर कटिंग परफेक्ट आलं ना मैत्रिणींनो, ब्लाऊज कुठेही चुकत नाही, हे मी वारंवार सांगत असते. आता आपण अस्तर कटिंग करूया सर्वात आधी. तर अस्तर जे आहे ते घेतलेलं आहे 90 सेंटीमीटर आणि मैत्रिणींनो घडी जी आहे ती समोर आहे आणि ओपन बाजू माझ्याकडे आहे. आता इथं गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं बघा गळा का कटिंग केला तर तुमच्या लक्षात यावं की गळ्याची बाजू मी बंद बाजूवरती ठेवलेली आहे. तर पाहू शकता मी गळा जो कटिंग केलेला होता मागील भाग तो बंद बाजूवरती ठेवला. त्यानंतर क्रॉसपट्टी मी इथं ठेवली आहे. त्यानंतर हा मुंड्याचा आकार मी हे पहा असं. आता तरी पण आपलं हे कापड जे आहे ते पुरत नाही आहे. हे पहा फुलबाई असल्यामुळे हे पण कापड पुरत नाही. 38 साईजला 90 सेंटीमीटर आणखीन थोडं लागणार आहे. तर कटोरी आपण नंतर काढूया उरलेल्या कापडामध्ये. तर हे अशा पद्धतीने आपल्याला इथं ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि हे सगळं आपल्याला काय करायचं, चॉकनी आखून घ्यायचं सगळीकडे. तर मैत्रिणींनो खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे आणि लाईव्ह क्लाससुद्धा आपले चालू आहेत मैत्रिणींनो. ज्यांना कुणाला शिवणकामाची आवड आहे त्यांनी नक्की लाईव्हला जॉईन होत चला दुपारी 1 वाजता. तर बघू शकता गोल गळा खूप सुंदर असा कटिंग झालेला आहे आपला. आपली कटोरी बाकी आहे, तर कटोरी आपल्याला जे कपडा राहिला आहे आपला साईडला त्यामध्ये आपल्याला कटोरी काढायची आहे. मी तुम्हाला दाखवते आता. थोडासा इथं व्हिडिओ मला पळवावा लागला कारण खूप मोठा व्हिडिओ झाला, मैत्रिणी बघत नाहीत आणि मग व्हिडिओ सोडून जातात, त्यामुळे मी थोडं फास्ट केलेलं आहे इथं. तर बघू शकता इथं आपल्याला कटोरी काढायची आहे. तर पहा अशा पद्धतीने डोकं चालवायचं असतं आणि आपल्याला उरलेले भाग यामध्ये काढायचे असतात. आता काहींना प्रश्न पडला असता की कटोरीला जागा राहिलीच नाही, तर बघू शकता मैत्रिणींनो डोकं चालवलं आणि उरलेल्या कापडामध्ये घडी घालून मी कटोरी काढलेली आहे. तर अशा ज्या छोट्या छोट्या आयडिया असतात त्या पण आपल्याला माहिती हव्यात बरं का.
तर आपलं अस्तर पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण काय करूया, मेन कापड जे होतं ते कटिंग करूया. आता हे वर्कमधलं जे कापड आहे त्यावरती अगोदर आपण काय करूया, साईडला जसे आपले काटे येत असतात काठपदर साडीवरील ब्लाऊजला तशाच पद्धतीने आपल्याला हे वर्कमधलं जेवढं दिलेलं आहे बाहीसाठी ते कटिंग करून घेतलेलं आहे बाहीसाठी. तर बघा बाही त्यावरती साईडने कमी पडलेला आहे कपडा, तर तो आपण तिथे जॉईंट द्यायचा असतो. टिचिंग करताना थोडं डोकं लावावंच लागतं आपलं. तर पहा बंद बाजूवरती आपल्याला काय करायचं, मागील भाग काढायचा आहे आणि क्रॉसपट्टी अशा साईडने बसत नव्हती तर मी इकडे 3.5ची बाजू ठेवली आणि तिकडे ठेवली. त्यानंतर मुंडा इथे ठेवला आणि कटोरी समोर ठेवली. पहा अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पार्ट ठेवले आणि हे कटिंग करून घेतले. तर मैत्रिणींनो कसं वाटलं तुम्हाला? खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 38 साईजचं पूर्ण पेपर कटिंगपासून ते ब्लाऊज कटिंगपर्यंत दाखवलेलं आहे. गोलगळा आहे आणि मैत्रिणींनो टिचिंग करण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला लाईव्हमध्ये टिचिंग दाखवतच असते. तर आवडलं असेल आणि असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ किंवा लाईव्ह जॉईन करायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेलचं बटन ऑन करा. म्हणजे काय होईल, मी लाईव्ह आले की तुम्हाला सूचना मिळेल किंवा मग मी व्हिडिओ टाकला की तो तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल. तर पूर्ण व्हिडिओ बघितला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मैत्रिणींना शेअर करा आणि ज्यांना कोणाला गरज आहे त्या.